हॅलो एव्हरीवन, कसं आहेत तुम्ही सगळे? बरे आहात ना? आता आपण बघत आहोत हे वाल आहेत, ते भिजत ठेवले होते, त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि आपण त्याचा आता बनवणार आहोत भात. तर एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. दहा पंधरा मिनटं ते भिजत ठेवले होते. आणि आलं लसूण मिरची कोथिंबीर यांची पेस्ट आहे. हे टोमॅटो आहे, कांदा आहे आणि गाजर पण टाकलेला आहे. आता आपण कृतीकडे वळूया. आपण कढीपत्ता, जिरं, मोहरी टाकलेला आहे आणि आता आपण आलं लसूण मिरची यांची पेस्ट टाकणार आहोत. ते चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, गाजर टाकायचं आहे. टाकलेले आहेत, त्यामध्ये आता आपण हळद टाकलेली आहे आणि आवडीनुसार मसाला टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एक मिनिट चांगलं परतवून घ्या. आता आपण त्यामध्ये एक वाटी तांदूळ घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि एक वाटी तांदूळ असेल तर त्याला दीड ते दोन ग्लास पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ आणि दोन शिट्ट्यांवरती भात होऊ द्यायचा आहे. पहिली शिट्टी फास्ट गॅसवर ठेवा आणि सेकंड शिट्टीला तुम्ही गॅस कमी करून टाका.
आपलं वाल भात रेडी टू ईट झालेला आहे. चला तर मी तो एन्जॉय करते. तुम्ही पण बनवा आणि खा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Have a nice day.